नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comdeyमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन आणि स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक अभिनंदन. मी आलेले आहे बघा इथं सही बाजार या ठिकाणी आलेले आहे. आज थोडं आमच्या इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, म्हणून त्यासाठी मी थोडं तांदूळ घेऊन घेण्यासाठी आलेले आहे. बघा तुम्हाला इथं बघा, इथं स्वस्तात आणि मस्त हे आहे ना सही बाजार आहे. एकदम जनतेच्या सेवेसाठी आणि सर्वांच्या सेवेसाठी आणि स्वस्त आणि मस्त या ठिकाणी होलसेल भावामध्ये तुम्हाला कमी रेटमध्ये या ठिकाणी सर्व जीवनावश्यक वस्तू हे या ठिकाणी देतात आणि जनतेसाठी त्यांनी इथं होलसेल आणि पिंपरी चिंचवड इथं न जायची गरज नाही. सर्व ते पिंपरी चिंचवडला जे वस्तू मिळतात ते ह्या सही बाजारामध्ये मिळतात. तरी तुम्ही इथं लाभ घ्या. या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे दर्जेदार वस्तू मिळतात. बघा या ठिकाणी सही बाजारमध्ये आलेले आहे. तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. बोर्ड दाखवा. बघा या ठिकाणी जे आहे ना पूर्ण जे आहे ना हे इकडे तांदूळ आहे, ज्वारी वगैरे लावलेले आहे बघा या ठिकाणी हे वस्तू सर्व वगैरे. आणि या ठिकाणी सिस्टमॅटिक तांदूळ आहेत बघा, वेगवेगळ्या हाय क्वालिटीचे चांगले लोक क्वालिटीचे वगैरे सर्व आहेत. बघा किती सिस्टमॅटिक आहे. आणि इथे हे डाळीचं सेक्शन वेगळं आहे, मूग डाळ वेगळं आहे, इथं तूर डाळ वेगळं आहे, इथं त्याच्यानंतर चणा डाळ वेगळी आहे, मसूर डाळ वेगळी सेक्शन केलेले त्यांनी. बघा अशा प्रकारे साबुदाणा वगैरे सर्व आयटम जे आहे ना पुरा शेंगदाणे वगैरे पोहे सर्व ते पूर्ण असं सिस्टमॅटिक दाखवले आहेत. बघा भरपूर असे आयटम आहेत त्या ठिकाणी. बघा या ठिकाणी बघा, या ठिकाणी ते बघा या ठिकाणी बघा तेल लावले सर्व बॅगा वगैरे तिकडे बघा काम करतात. बघा इथे तेलासाठी सेक्शन केलेले आहे त्यांनी, मिठासाठी वेगळं आहे सगळं पार्ट असं मस्त स्वस्तात आणि मस्त. या ठिकाणी काय सेविंग ब्रश वगैरे काय आहे तिथे ते इथं आहेत ह्या ठिकाणी केलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारे. आणि या ठिकाणी असे व्यवस्थित लावले सर्व. हे सर्व घरगुती सर्व मला जे लग्न असो वाढदिवस असो त्याच्यासाठी वेगवेगळे डिश वगैरे या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि जे या ठिकाणी बिस्किट पण आहेत बघा या ठिकाणी बघा. बघा हा पूर्ण जे आहे ना बिस्किटसाठी यांनी पूर्ण लावले. अनेक प्रकारचे बिस्किट आहेत, त्यात तेवढं काय सांगू शकत नाही. बघा इथं भरपूर बिस्किटाची रांग लावले आहे. बघा इकडे जे आहे ना बघा लहान मुलांसाठी जे आहे ना <clears throat> बरेच जे इथं चिप्स वगैरे असं सिस्टमॅटिक ह्या ठिकाणी लावलेले आहे. बघा इकडे मॅगी वगैरे सर्व इकडं बघा या ठिकाणी बघा. हा इकडली पण घरगुती पण वस्तू आहेत बघा या ठिकाणी बघा. हे पूर्ण लावलेले आहेत बघा आपण. आता इकडे हे कोलगेट वगैरे, कोलगेट आणि त्याच्यानंतर हे बॉटल्स आहेत खोबरेल तेलाची, कोकोनट वगैरे सर्व आयटम्स वगैरे आहेत बघा. या ठिकाणी बघा, पाहू शकता या ठिकाणी. हा ठिकाणी भरपूर असे आयटम लावले आहेत. हे बघा, आता हा जे पूर्ण जो आहे ना टॉयलेट किंवा बाथरूममध्ये वापरणारे सर्व वस्तू आहेत या ठिकाणी, निरमा वगैरे सर्व टोटल वगैरे. आणि या ठिकाणी पण पूर्ण हे लावले सामान, साबण वगैरे सर्व वेगळ्या प्रकारचे सर्फ, सोडा वगैरे, एरियल, घडी वगैरे काय टोटल पूर्ण असं रॅक पूर्ण केलेलं आहे. तो या ठिकाणी ते निरमा आहे. बघा, पाहू शकता. कोल्ड्रिंक्स वगैरे या ठिकाणी बघा लावलेले आहेत. बघा, पाहू शकता या ठिकाणी. बघा, चांगलं सेक्शन आले. हे 5 किलो आपल्याला घेऊन घ्यायचे. हे आपण स्वामी समर्थ मंदिर आहे. या ठिकाणी आज प्रकट दिन आहे. या ठिकाणी आपण छोटीशी आपण भेट देणार आहोत. बघा मित्रांनो, बघा तुम्हाला कसं वाटलं हा ब्लॉग नक्की लाईक करत जा, शेअर करत जा. या ठिकाणी स्वस्त आणि मस्त सर्व या ठिकाणी अनेक प्रकारची व्हरायटी या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी सर्व लावले, जिरा वगैरे सर्व भरपूर आहेत. तुम्हाला कसं वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे जे यांचं सही बाजार जे दुकान आहे ना, अंगणवाडी रोड आणि अष्टविनायक चौक ह्या ठिकाणी आहे. असं मोठं दुकान आहे होलसेलमध्ये आणि पिंपरी चिंचवडला जायची गरज नाही, तिथं जो वस्तू मिळते या ठिकाणी मिळतात. तरी ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा. हे 5 किलोचा.